हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी भेंडीची भाजी दाखवणार आहे. खूप जास्त पटकनी होते आणि वेगळ्या पद्धतीने करणार आहे. टिफिनसाठी घाईच्या वेळेमध्ये खरंच ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चवीला अप्रतिम होते, सगळ्यांनाच आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या आणि नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथे रेसिपीला सुरुवात केलेली आहे. कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर लसूण घालायचं आहे. लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिरूनसुद्धा घालू शकता, पण ठेचून घातल्यामुळे लसणाचा फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये, त्यामुळे मग लसूण ठेचून घालायचा कधीही. लसूण थोडा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यामुळे कढीपत्त्याचा सुद्धा टेस्ट जी असते ती छान उतरते भाजीमध्ये आणि छान लागते आपली भाजी. त्यामुळे कढीपत्ता, लसूण ह्या गोष्टी आवर्जून घाला. त्यानंतर मी ते एक बारीक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक कट करायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठा मोठा सुद्धा चिरू शकता, पण बारीक कट करा शक्यतो, कारण की तो भाजीमध्ये मग छान लागतो खायला. त्यामुळे आता इथे टोमॅटो छान आपल्याला मऊ होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे. बटाटा तुम्ही पाहू शकताय, मी अगदी पातळ पातळ असा चिरून घेतलेला आहे. त्रिकोणी खापा केलेला आहेत त्याच्या आणि अगदी पातळ चिरलेला आहे. म्हणजे कसं भेंडी लवकर शिजते आणि बटाटा लवकर शिजत नाही, त्यामुळे आधी बटाटा तेलामध्ये टाकायचा आणि तो शक्यतो चिरताना पातळच चिरायचा. तेलामध्ये बटाटा अर्धा मिनटं परतून झाल्यानंतर मी झाकण ठेवून पुन्हा बटाटा व्यवस्थित जरा शिजवून घेणार आहे. एक 70% तरी बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना मग भेंडी ॲड करणार आहे आपण. तर मी पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि बटाट्याला एक वाफ काढून घेते. बटाटा आधी शिजवून घेतला ना की काय होतं, भेंडी पटकन शिजते आणि मग बटाटा कच्चा राहू शकतो. त्यामुळे हे स्किप नका करू, कितीही घाई असली तरी आधी थोडा बटाटा होऊन द्यायचा. बटाट्यालाही काही फारसा वेळ लागत नाही, पातळ पातळ चिरलेला असल्यामुळे तो सुद्धा जरा लवकर शिजला जातो. आता इथे बऱ्यापैकी बटाटा व्यवस्थित शिजला आहे. आता आपण सुके मसाले ॲड करूया यामध्ये. तर सगळ्यात आधी मी इथे बेडगी मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि चवीनुसार तुम्हाला लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हिरव्या मिरचीतली जर करत असाल तर कोणतेच मसाले घालायचे नाही, फक्त धना पावडर, हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घाला किंवा मग मोठी मोठी चिरून घाला आणि हळद घाला फक्त. आता लाल तिखट घातल्यानंतर ना मी थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया.
कोरडे मसाले मिक्स करून झाले की लगेचच आपल्याला भेंडी ॲड करायची आहे. बरं, सकाळच्या घाईच्या कामात करतोय म्हणून मग काय करायचं, मी सुद्धा सकाळी ही लवकर टिफिनसाठी भेंडी केली होती, तर संध्याकाळीच ती आधी स्वच्छ धुवून पुसून आणि मग चिरून फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये ठेवून द्यायची, म्हणजे मग ती व्यवस्थित राहते सुद्धा आणि आपल्याला भेंडी चिरायला वेळ लागतो शक्यतो, त्यामुळे मग आधीच चिरून ठेवली, आधीच पूर्वतयारी केली तर मग पटकनी होतात. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि भेंडी व्यवस्थित छान हलवून घ्यायची आहे. मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे, नाहीतर मग एकाच ठिकाणी जर मीठ जास्त राहिलं तर खारट लागू शकते, त्यामुळे मग व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आधी. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आपल्याला, 1-2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. भेंडीला सुद्धा शिजायला फार वेळ लागत नाही. आता 1-2 मिनटं मी स्टीम काढून घेतली आहे. ह्या भाजीमध्ये आपण पाणी घालू शकत नाही किंवा ताटावरसुद्धा पाणी ठेवू शकत नाही, त्यामुळे ही भाजी काय होतं खाली थोडीशी लागली जाते पटकनी, म्हणून मग सारखं मध्ये मध्ये झाकण काढून हलवत राहायचं, म्हणजे मग भाजी खाली लागणार नाही. आणि नंतर तुम्ही झाकण न ठेवता शिजवली तरीसुद्धा चालणार आहे, पण मी पुन्हा एकदा झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेतलेली आहे. असं झाकण ठेवून वाफ काढायची 2-3 वेळा आणि मग मध्ये मध्ये चेक करायचं भेंडी शिजली आहे की नाही. भेंडीचा कलर जराही डल झालेला तुम्हाला दिसणार नाही. या पद्धतीने केली तर भेंडी खूप जास्त छान लागते खायलासुद्धा आणि लहान मुलं खूप आवडीने खातात. त्याचबरोबर यामध्ये बटाटा असल्यामुळे बटाटा बहुतेक जणांचा फेवरेट असतो आणि त्याचसोबत भेंडीसुद्धा असते, त्यामुळे नक्की या पद्धतीने एकदा तरी करून पहा. नक्कीच तुम्हाला माझी केलेली भेंडी आवडली असेल. अजूनही एक जिन्नस घालायचं बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक माझ्यासाठी नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे मी पाहत होते भेंडी शिजली आहे की नाही, कारण की झाकण ठेवून दोनदा स्टीम काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं 1-2 मिनटं अशीच परतवून घेतली आहे तिला. त्यानंतरनं शेवटचं जिन्नस ते म्हणजे कोथिंबीर, ज्यामुळे आपल्या भाजीचं रूप खुलून येतं. तर आता कोथिंबीर घातलेली आहे आणि छान कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. टिफिनसाठी करा किंवा मग संध्याकाळी करा, दुपारी करा, दुपारच्या जेवणामध्ये खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. Thank you so much for watching.